आज आपण सिंपल पण ट्रेंडिंगमध्ये असलेली डिझाईन पाहणार आहोत. अतिशय स्टेप बाय स्टेप सांगणार आहे मी. उंचीपेक्षा आपली नेहमी नॉर्मल उंची असते त्याच्यापेक्षा मी 2.5 इंच उंची जास्त ठेवलेली आहे, कारण आपल्याला 2-3 साईड इथं आपल्याला जॉईंट येणार आहे. तो कसा ते पाहूया. आता आपण हा गळ्याचं माप टाकलेलं आहे, गळा ठेवलेला आहे 10 इंच पाहू शकता आणि त्याला गोल आकार केलेला आहे. आपण गळ्याचा गोल आकार दिलेला आहे. खूप सोपी आहे पण शिलाई चांगली देतात गिऱ्हाईक आणि नवीन पण आहे, दिसायला छान दिसते आणि आपल्याला बनवायला पण खूप सोपी अशी ही डिझाईन आहे. अतिशय सोबर अशी डिझाईन ही बनते. तर पाहू शकता 2.5 इंच मी उंचीपेक्षा आपण नेहमी उंची टाकतो त्याच्यापेक्षा आपण 2.5 इंच हे मी वाढून ठेवलेले. 1 इंच ब्लाऊजसाठी आपण कट करतो त्यावेळेस आणि 1.5 इंच डिझाईनसाठी ही आपण उंची वाढून ठेवलेली आहे. परफेक्ट. आता पाहू शकता आपण हे पलटून घेणार आहोत. हे पलटून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित असं पलटून घेतल्या. बनवायला खूप सोपी अशी ही डिझाईन आहे आणि खूप सध्या ही ट्रेंडिंगमध्ये डिझाईन असल्यामुळं याला गिऱ्हाईकाची खूप मागणी आहे. बरेच जण काठापदराची साडी असेल तर हमखास ही डिझाईन टाकतात, कारण जो पदराचा जो काठ आहे म्हणजे ब्लाऊजचा जो काठ आहे तो त्या काठाच्या वरच आपण हे डिझाईन टाकलेली आहे आणि अतिशय छान अशी ही डिझाईन दिसते आहे. खूप सोपी पद्धत आहे. स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपण ह्याला व्यवस्थित असं करून घेऊया, कारण आपल्याला नोक चांगला आला पाहिजे तरच आपली डिझाईन चांगली दिसते, नाही तर दिसणार नाही. आता आपण याच्यावर दाब टीप देऊन घ्यायचे व्यवस्थित आणि एक टंचन सोडून दाब टीप द्यायची आहे, म्हणजे दिसायला खूप छान दिसत आहे. काठावरून घेऊ नका, नंतर घ्या काठावरून. सुरुवातीला आपण एक टंचन माया सोडूनच आपण ही टीप घ्यायची आहे वरची. आता आपण अस्तर तसंच जॉईन करून घ्यायचं आहे त्याला. पहा ना, नुसतं अस्तरच्या याच्यामध्येच आपली डिझाईन तयार होती. ज्यावेळेस आपण अस्तर मारतो तसंच अस्तर मारायचं आहे, पण डिझाईन अशी तयार होती छान आणि शिलाई पण देतात गिऱ्हाईक. तर असं हे आपलं एक साईड झालेली आहे. आता आपण दुसरी साईड करून घेऊया.
आणि ज्यावेळेस आपण ही टीप मारतो ही सुद्धा आपण एक टंचन सोडूनच टीप मारायची आहे, म्हणजे खालचा कपडा सुटणार नाही. व्यवस्थित माया पकडूनच ही आपण टीप मारून घ्यायची आणि असे कट देऊन घ्यायचे, म्हणजे ही आपली व्यवस्थित पलटल्या जातं. पहा ना किती सोपी अशी ही डिझाईन आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल तर ह्या अशा डिझाईन बनवायला खूप सोपं आहे. परफेक्ट अशी ही डिझाईन बनल्या जाते, याला जास्त वेळ लागत नाही, किचकट नाही. फक्त तुम्हाला कटिंग व्यवस्थित करता आली पाहिजे. खरं तर उंचीमध्ये तुम्ही 2 इंच जरी एक्स्ट्रा ठेवलं तरी चालतं, पण कदाचित एखाद्या वेळेस आपली जी टीप असती ती म्हणजे कमी जास्त जर मारण्यात गेली तर उंची कमी होऊ नये त्यासाठी मी 2.5 इंच ठेवलेलं आहे एकूण टोटलमध्ये. तर तुम्हाला जर वाटत असेल जास्त होतंय तर तुम्ही 2 इंचसुद्धा ठेवू शकता. पाहू शकता आपण हे पलटून घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला ते डिझाईन म्हणजे हा जो काट आहे तो ज्यावेळेस जॉईंट करायचा आहे त्यावेळेससुद्धा तुम्ही मोजून घेऊनच जॉईंट करू शकता, कारण थोडीशी उंची जर जास्त झालेली असेल तर त्याच्यात मॅच करून घ्यायची, म्हणजे तुमचं ब्लाऊज आहे तसंच व्यवस्थित कमी होणार नाही आणि जास्तही होणार नाही. खूप सोपी डिझाईन, एवढ्या डिझाईनमध्ये ही खूप सोपी अशी डिझाईन आहे आणि दिसायला खूप छान दिसते ही डिझाईन. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि मी जास्तीत जास्त ट्राय करत असते सोप्यात सोप्या डिझाईन तुम्हाला द्यायच्या. तर आपल्याला हे जोडून घ्यायचं आणि तुम्हाला जर वाटत असेल तर उंची आपली जास्त होणार नाही ना, आपण 2 इंच किंवा 2.5 इंच सोडले तर टेपने मोजून पहा तुमची उंची बरोबर आहे की नाही. तुम्ही थोडंसंही वर म्हणजे कमी जास्त टिचिंगमध्ये करू शकता, म्हणजे तुमची उंची कमी जास्त होणार नाही.
पहा ना किती सोपी डिझाईन आहे. आणि आपण ह्या काठाला बरोबर ते मॅच करूनच त्याचा गळा वगैरे ठेवलेला आहे, बरोबर उंची, गळा आणि हा जो काठ आहे त्या काठाच्या वरच आपण डिझाईन टाकलेली आहे. तर अतिशय छान अशी डिझाईन दिसते आहे, नक्की ट्राय करा. याच्यावर डब्बल डाब टीप देऊन घ्यायची आहे. आणि मात्र हे ज्यावेळेस टिपा मारता त्यावेळेस तुमचं अंतर एक सारखं आलं पाहिजे, म्हणजेच तुमचं फिनिशिंग येते ब्लाऊजला. आता आपण तिथं बटन शो लावू, बटन म्हणजे शो बटन लावू शकता. तुम्हाला जेवढा वेळ अस्तर जोडायला जातो तेवढाच वेळ आहे, पण सुंदर असं डिझाईन दिसत आहे. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यावर असं दिसतं आहे छान. सुंदर सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी लता फॅशन पॉईंटवर जॉईन व्हा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की विचारा. काही तुम्हाला कटिंगमध्ये, टिचिंगमध्ये काही वाटत असेल ते सुद्धाही विचारा.